इंगळे सरांच्या वाढदिवसानिमित्त आज जे आपलं आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे त्याला उपस्थित असलेले तरपुन तनपुरे साहेब आणि तुम्ही सर्व लाभार्थी. खरं तर या धगधगतीच्या या धावपळीच्या जीवनामध्ये अगदी आता इथे बस बसलेले जे बरेचसे पेशंट आहेत ते अगदी एक पंचेचाळीसच्या घरातील आहेत, पण हे काय वावगं नाही. अगदी वीस वर्ष असेल, पंचवीस वर्ष असेल, आमच्यासारख्या तरुणांना सुद्धा हाडाचे प्रॉब्लेम सुरू झाले आहेत. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. नुसतं चार ताळी बिल्डिंगच्या दवाखान्यामध्ये जाणं किंवा मोठी डिग्री घेतलेल्या डॉक्टरांकडे जाणं आणि त्यातून एक समाधान प्राप्त करण्यापेक्षा प्रत्येक आजार हा आपल्याला का होतो, हाडांच्या समस्या आपल्याला का निर्माण होतात, किंवा त्वचा विकार असेल, थायरॉइड असेल महिलांमधला, आपली शुगर असेल, आपला बी पी असेल, अनेक समस्या आहेत, दमा असेल, मूळव्याध असेल, मुतखडा असेल, हे आजार झाल्यानंतर उपचार घेण्यापेक्षा ते आजार होऊच नये यासाठी जर थोडे प्रयत्न केले तर मी म्हणतो यामध्ये आपला टाईम पण वाचेल, आपले पैसे पण वाचतील. यासाठी थोडीशी एक दिनचर्या आहे, ती आपली दिनचर्या कशी असावी याबाबत मी थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने सकाळी उठल्यानंतर उठण्याचा जो समय आहे तो एक सहा सहाच्या नंतर कोणीही उठू नये. किमान सहा वाजता तरी आपण आपली दिनचर्या सुरू करावी. टॉयलेटला जाण्याच्या आधी प्रत्येकाने ज्याला आजार असेल किंवा नसेल त्याने कमीत कमी दोन ग्लास पाणी कोमट प्यावे. आता कोमट पाणी पिणे हे भरपूर जण सांगतात, तुम्ही ऐकतात, पण ते काय फॉलो करत नाही. ह्या कोमट पाणी पिण्याने तुम्हाला किती आजार होण्यापासून वाचू शकतात ते एक दोन मिनिटामध्ये सांगतोय. जर आपण सकाळी दोन ग्लास कोमट पाणी पित असाल, त्यामध्ये थोडंसं लिंबू आणि थोडासा एक चमचा मध जर घालत असाल तर तुमची पाचन यंत्रणा जी आहे, म्हणजे तुमची पचनशक्ती जी आहे ती सुधारणार आहे. त्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार असतील, मूळव्याध असतील मूळव्याध असतील, पित्ताचा आजार सगळ्यात महत्त्वाचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं जो आपला शरीरातील जो अवयव आहे तो म्हणजे पोट. जर तुमचं पोट व्यवस्थित असेल तर तुम्हाला कोणताही आजार होऊ शकत नाही. ज्या माणसाचं सकाळी पोट स्वच्छ होतो तो माणूस निरोगी आहे असं आपण समजू शकतो. जर तुमचं पोट स्वच्छ होत नसेल तर समजून जायचं की काहीतरी आपल्या शरीरामध्ये बिघाड झालेला आहे. त्यासाठी तुम्ही सकाळी कोमट पाणी पिऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेवण कमी करतो आणि जेवायच्या टायमाला पाणी जास्त पितो.
यामुळे काय होतं, जठर अग्नी आपला पेटलेला असतो. जठर अग्नी पेटलेला असताना आपण त्याला पाणी टाकून विझवण्याचा प्रयत्न करतो. जेवण करताना कधीही पाणी पिऊ नये. जेवणाच्या आधी चाळीस मिनिटं तुम्ही पाणी पिऊ शकता आणि जेवणानंतर एक ते दीड तासाने पाणी प्यायचं. याने काय होईल, याने तुमचा पित्ताचा पूर्णपणे त्रास कोणतीही गोळी न घेता नाहीसा होईल. पूर्णपणे पित्ताचा त्रास याने नाहीसा होईल, तुमची पचनक्रिया व्यवस्थित चालेल. दुसरी गोष्ट अशी आहे की संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण ज्यांचं पोट साफ होत नाही त्याने त्रिफळा चूर्ण घेणं गरजेचं आहे. तुम्ही भरपूर कायम चूर्ण वगैरे घेत असताल, पण त्रिफळा चूर्ण यावर फायदेशीर ठरते. एक फॅशन झाली की फ्रीजचे पदार्थ फार आपल्याला एक फॅशन झाली, लग्नामध्ये प्रत्येकाला फ्रीज घेऊन द्यायचं आहे, पण ज्या घरामध्ये फ्रीज आहे त्या घरामध्ये आजार आहेत, हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. त्यामुळे फ्रीजचे पदार्थ खाणे टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे मी पाच गोष्टी सांगेल, त्या जर तुम्ही आत्मसात केला तर भरपूर आजारापासून तुम्ही वाचू शकता. शुगर झाल्यानंतर आपण साखर सोडण्यापेक्षा आपल्याला साखर होऊच नये यासाठी आपण चहा पित असताना तो गुळाचा प्यावा, त्याने तुम्हाला शुगर होणार नाही. दुसरी गोष्ट अशी, ज्या महिलांना थायरॉइडचा त्रास आज मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे आयोडीनयुक्त मीठ आपण जे समुद्री मीठ वापरतोय ते न वापरता आपण सैंधव मिठाचा वापर करावा. यामुळे तुमचा बी पी कंट्रोलमध्ये राहतो आणि महिलांचा थायरॉइडचा जो त्रास आहे तो याने प्रामुख्याने आपल्याला कमी होण्यास मदत होते. तिसरी जी गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये प्रेशर कुकर जे आहे, प्रेशर कुकरचे पदार्थ तुम्ही जर टाळत असाल तर तुम्हाला सांधेदुखीचा जो त्रास आहे तो तुम्ही याच्यातून बाहेर याल. फ्रीजचे पदार्थ, त्यानंतर कुकर, त्यानंतर साखर आणि त्यानंतर मीठ, हे चार ते पाच पदार्थ जरी तुम्ही घराच्या बाहेर बंद केलेत आणि आपली जीवन चर्या मी सांगितली त्याप्रमाणे जर फॉलो केली तर तुम्ही अगदीच निरोगी जीवन जगाल. आज येथे जे आयोजित केलेलं आहे हाडाच्या समस्यासाठी आपण सर्वजण आलेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडे पूर्ण मूळव्याध असेल, मुतखडा असेल, त्वचा विकार असेल, थायरॉइड असेल, अगदी शुगरसुद्धा माझ्या आयुर्वेदिक औषधाने तीन महिन्यामध्ये शुगरची गोळी आपण बरेचसे पेशंटची बंद केलेली आहे. बी पीची पण असेल गोळी आपण बंद केलेली आहे. थायरॉइड असेल, थायरॉइडची गोळी देखील आपण बंद केलेली आहे. हे जे इंगळे सरांच्या वाढदिवसानिमित्त आज आयोजित केलेलं आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि काहीही आजार तुम्हाला जर असतील तर आतमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहेच, तेथे तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.